नमस्कार, मी सौरभ नाईक, आपण पाहताय tv9 marathi. सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आणि आता ह्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. चंद्रपुरात दोन भावांची निर्घृण हत्या झालेली आहे आणि रमाबाई नगरमध्ये ही घटना घडलेली आहे. ही धक्कादायक घटना घडलेली आहे. सोनू साव आणि गुड्डू साव अशी मृतकांची नावे आहे आणि हत्येमागील कारण अद्यापही अस्पष्ट आहे. टीव्ही नाईनची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहू शकतोय. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी. आपले प्रतिनिधी निलेश आपल्या सोबत आहे. निलेश, काय माहिती सांगाल याबद्दल अधिक? सगळ्यात धक्कादायक बातमी आहे ही.
सौरभ, नक्कीच अतिशय अतिशय धक्कादायक घटना म्हणावी लागेल, कारण की अशा प्रकारे दोन भावाची निर्घृण हत्या तेही धारदार शस्त्राने आज दगडाने ठेचून केली गेली, त्यामुळे हळूहळू केली जात आहे. जुन्या वादातून ही हत्या केल्याचे प्रथम दर्शनी तरी समजत आहे आणि पोलीस आरोप शोध घेत आहे. सौरभ.
धन्यवाद निलेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर टीव्ही नाईनचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहू शकतोय. सध्याची सगळ्यात मोठी बातमी आहे, दोन भावांची निर्घृण हत्या.